रडला वैभव खर्च सांग. हा झेप घेतली आकाश. सो हे गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? मी उमेद करतो की तुम्ही सगळे ठीकठाक असाल. तर चला आज तुम्हाला माझ्याकडनं तुम्हा सर्वांना राम राम. तर चला आज व्हिडिओची सुरुवात करूया आहे कॉलेजमधून. तर आज आहे लास्ट पेपर, चार पेपर तीन पेपर झाले आणि आज आहे लास्ट पेपर. आणि आपल्या पिल्लूचा बड्डे पण आहे, छोट्या वैभवचा. हा सोन्या, हा हा वैभव, ह्याचा वैभव पण तो सोन्या. आणि आपल्या छोट्या वैभवचा आज बड्डे आहे, छोट्या नाही सॉरी सॉरी वैभवचा आज बड्डे आहे, तर तो सेलिब्रेट करायचा आहे. तर आज जे काय सीन होते काय नाही ते तुम्हाला दाखवतो. तर चला, तर आपल्यासोबत कोण कोण आहे तर हे बघा. तर चला सोन्या कुठं बसायला? काय मग wow, okay done English. तिथं ए वैभवचा बड्डे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वर्षातून असं सात आठ वेळा वर बड्डे होता तुमचा.
मेरे भाई को जन्मदिन की बधाई.
पावडर लाव, पावडर लाव, पावडर, मेकअप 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 कर, मेकअप.
कर मेकअप कर, मेकअप नाही ना, ह्याने मेकअप कर, मेकअप कर.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ओ चतडांग चतडांग टाळ्या. होय धरा, ए निघल्या तर त्याला मेकअप करायचं दुसरी. बघितलं काय बड्डे दिवशी पेन. मामा हसते हा काय तुम्हाला तर कधी कळन का नाही काही मी.
काय असा अभ्यास असं होईल का? इंग्लिश मध्ये बोलला असता माझा मोठं पण बघ ना, काय मराठीत बोललो.
हा बोल बरं. सोन्याला हाकलं बस.
सोन्याला लाद देणार का लई?
त्यांना हसते
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बड्डे तुझा आज.
ते चला कॅन्टीनला जाऊ, कॅन्टीनला कॅन्टीनला खर्च करू.
टोपी काढ, टोपी काढ, बड्डेचं गिफ्ट काय?
सगळ्यात
तर गाईज ह्याच्या चेहऱ्यावरती किती तेज आहे हा.
सगळ्यात मोठं फोन त्याचं शूट करा.
तर चला डायरेक्ट कॅन्टीनला वैभवचा खर्च आहे. कसला चालू होतो निखिल काय? तर ग्राउंड वरती काय सीन चालू तुम्ही बघितलं का?
काय आणलं? अभंग मोठा नाही नाही.
तर काय चेक करा सीन. इकडे सगळ्या मुली, हे बघा इकडे सगळ्या मुली आणि सगळ्या मुलींचा क्रश म्हणजे मुली मुलींचा मुलींचा म्हणजे क्रश. काही पण करतात सगळ्या मुली हसत होत्या ह्याच्याकडे बघून. कसला हे गोल्ड गोल्डन. ए वैभवचा बर्थडे आज, कुणी काय म्हणायचं नाही.
वाला.
वैभव लय न ग मागच्या पण तीस वाला.
कुठनं जाऊ रे?
कुठं जायचं रे?
नाही, ओके जाऊ, जेवण चालू बड्डे.
बस
बड्डे जेवण चालू
माझा बर्थडे जेवण जेवण.
डेमो काय सांग. नाही नाही डेमो काय वैभव?
बघ बरं विचारून
पुरी दिसते का? पुरी तो पुरी दिसली का?
पुरी
पुरी.
पुरी हो. तर चला काय, चला आज वैभवचा खर्च आहे. तर काय खर्च वैभव, काय खर्च घेतो सांग?
काय काय घ्यायचं?
राहिला वैभव खर्च सांग. हा काय वैभवचा खर्च आहे काय?
खर्च झाला. मग मग कोणाच करीत?
हो कोणचा? फायनली काय वैभवने मन मोठं करून खर्च केला केला.
असं असं हाय पाय त्याच्यापेक्षा भारी भारी.
तर काय सीन करा, आईस्क्रीम काय चोखते. शिवरायला चेक कर कसं आईस्क्रीम.
उठ मग तिकडे, उठ मग तिकडे जाऊन बस.
हे बघ कसा चोखतोय.
पिलाचा खर्च
तर काय जातं ते कॅन्टीन वाले जे मॅम आली मुलं आहेत ते मॅडम तर जी कॅन्टीन चालली ते आली ती म्हणते व्हिडिओ बघा करतोय मुलींचा काढ नको असं. तर मी म्हणलं मुलींचा काढतच नाही व्हिडिओ असं तर आमची मॅम तर म्हणतात तर तुमचा तुमचाच व्हिडिओ काढा, मुलींचा काढ. मुली लय भारी आहेत का? मुली भारी आहेत का? तुझं काय म्हणणं बोला, मुलींचा व्हिडिओ काढ नको.
ज्या मध्ये व्हिडिओ आल्या त्यांना तुम्ही काय अप्सरा नाहीत की ओळखून घेत जा.
नाही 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 असेल. आणि आम्ही कोणाला पण व्हिडिओ
जे म्हणता मी असं नाही तसं नाही, तीच शेवट
ते कसे असते माहिती, कोण किती बसलेलं तांदळाचं हे माहिती
कुठल्या तांदळाचं असतं ती सगळं माहिती.
लई म्हणून हे करायचं नाही. तर त्याला मध्ये एक सीन पण झाला होता की ट्रेडिशनल लिहिलंय काढला होता व्हिडिओ. तर म्हणली म्हणजे काय म्हणली शिवी दिली माझ्या, काय म्हणतात ती वॉकिंग वॉकिंग चालू होती ना त्या ह्याच्यात
कमेंट ठीक
सभागृहामध्ये. तर ती म्हणली कोणतरी मला शिवीगाळ केली असं. तर प्रिन्सिपलकडे गेली, ती कंप्लेंट केली माझी, मला बोलवलं होतं असं.
कायच विषय चाललाय?
तर नो प्रॉब्लेम, काय नाही, डिलीट केला माझं मी, जाऊ द्या मग.
हॅलो, हाय सगळे तुझे राजा आहे, तू आहे, पिले आहे.
मुलीला वाटत असं हे आमचा व्हिडिओ काढतो असं करतो तसं करतो. नो, आम्ही तुमचा व्हिडिओ नाही काढत, कारण की आम्ही व्हिडिओ आमचा खराब नाही करणार तुमच्यामुळे, एवढं लक्षात राहून समजलं.
हा काय आला आम ओके, काल पैसे चोरले बँकेतून माया,
चला
काय का म्हणला?
पंधरा रुपये चोरले त्यांनी.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
शेवट अक्षरशः पचका झालाय. आणि तेजस वडापाव नाही.
तर काय चेक करा चेक करा. इथं पापड स्वयंपाक चालू आहे.
अरे दाजी
घे ना.
घे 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 घे.
घे घे.
ओके, सांडू तर चला.
खाऊ दे ना.
A few moments later.
तर काय हे बघा, लास्ट इयर वाले यांचं चालू शूट. काय आता आम्ही आठशे पर्यंत वर्गामध्ये बसलेलो आहे क्लास. हाच वर्ग का?
आजची आजची सीन
हम्म. तर हे बघा गाईज, हाच तो वर्ग जिथं आर्ची परशाची शूटिंग झाली होती. शाबास. वन सेकंड, तर चला लांबून शूटिंग काढतो गाईज.
काय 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 हा. होय बाबा, मला बारा टक्के ब्याऐंशी आणि मला आवडतं क्रिकेट खेळायला आवडतं, अजून अं, गाडी चालवायला आवडते, एवढंच.
हा, तुझा रोल कोणाचा आहे? आर्चीचा आहे का परशीचा आहे? मला आर्चीच वाटते. अयो काय स्विमिंग करा मला आहे ना. अजून अजून तर बघ गाईज, शेवटचा दिवस आहे म्हणून त्यांचं मनोगत व्यक्त केलं. का बघ हा नाच पुरी बघायचं नाच पाहिजे सकाळी. ओके ओके. ए बघा थोडे काय म्हणलं की टाळ्या. ओय वैभ्याचा बड्डे सत्कार. आदिवासी हे बघा, वैभवचा बड्डेचा सत्कार चालू आहे.
झेप घेतली आकाश. वैभवला उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शाबास. Okay okay. तर काय चला डायरेक्ट पेपर वगैरे झाल्यानंतर तुम्हाला भेटू. Bye bye.
Two thousand years later.
तर हे काय फायनल पेपर सुटलेला आहे आणि एकदम ओके मध्ये पेपर वगैरे लिहिलेला आहे. तर अपेक्षा तर आहे की सगळेच विषय निघतील, पण काय होते काय माहित नाही. तर हे बघा यांची लफडेबाजी चालू झाली. ओके काय
बरोबर बरोबर.
टाळ्या. हे बघा मामा कशी बघते, चेक करा. ए, टाका वैभ्याला, वैभ्यात बड्डे टाका. धरा. बाईचा बड्डे काहीच नाही तर चला. तर चला आता वैभवचा बड्डे सेलिब्रेट करायचा आहे ते, तर त्याचे सीन दाखवतो तुम्हाला.
A few moments later.
काय वैभवचा केक आणलेला आहे, हे बघा चेक करा केक. तर हे आहे आपला घोडा आणि आहे बड्डे बॉय निखिल. निखिलचा घोडा आहे पलीकडला निखिल. शाबास. <laughs> ओके ओके. हे बघा तीन तीन डॉबरमॅन आले, तीन डॉबरमॅन आले. चेक करा. नाही काय
One minute later.
अरे बघ गाईज फोटोशूट. शाबास शाबास शाबास. बघा त्याचं काय चाललंय तिकडं, चपला गोळा करते.
Happy birthday.
ए म्हणा हा वन टू थ्री. ए ए केक नका हाणू. Happy birthday to you, happy birthday dear. A झालं फायनल. तर काय बघा हे काय सीन झाला काय तिथून पाहिलंच असं तेव्हा ते मोकार उघडच फिरते. चपला चपला नेन फेकून डायरेक्ट गाईज. गाईज आता दोघं एकच चालू असतं, त्यात काहीतरी नियोजन चालू आहे तिकडे तिकडे. आणि बघा त्या शर्टात काय सीन चालू आहे, तेव्हा ते उघडत फिरतंय तिकडे. शाबास. तर राम राम गाईज, तर काय झालं सीन तर तुम्ही पाहिलाच असेल. तर चला आजचा व्हिडिओ इथं एंड करू. आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. नाही बघा आपला इथं आहे घोडा. तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. बाय बाय. अशी तुम्हाला चांगली चांगली ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करू. Bye bye.